Hi friends, good afternoon. आता बारा वाजले आणि आज आहे बुधवार. तर बुधवारची बुधवार स्पेशल आज बांगडे आहे, बांगडे आणले आहे. तर बांगड्यांचं आज कालवण करणार आहे आणि कालवण आम्ही गोव्यात कसं करतो ते त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि दोन दिवस व्हिडिओ आला नाही कारण की इथे नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्यासाठी व्हिडिओ नाही आला. आज येईल, आज येईल I think गेल्या गुरुवारचा आज येईल येईल व्हिडिओ, तर तो बघा नक्की. आणि दोन तीन दिवस मी शूट नाही केलं कारण की माझी थोडी तब्येत डाऊन होती त्यासाठी, तर माफ करा व्हिडिओवर नाही आल्याबद्दल. तर आजची रेसिपी बांगडाची कढी, बांगड्याची कढी, तर ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ते संपूर्ण बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करू. तर इथे बघा मी वाटणासाठी इथे घेतलं आहे ओलं खोबरं, सुकी कोथमिरी, ह हळदी पावडर, हळदी पावडर, आलं आणि काय म्हणतात त्याला गार्लिक, गार्लिक म्हणजे लसूण, सॉरी. आणि इथे दहा बारा पंधरा सुमार गावठी मिरच्या घेतल्या आहे. इथे एक काश्मीरी चिली मिरची घेतली आहे. आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे ग्राइंडर लावला आहे मी, तर आता ग्राइंडरमध्ये घालते. तर हे सगळं ग्राइंडरमध्ये घालायचं. ओके. तर आता इथे मी घातलं आहे वाटण आणि थोडंसं पाणी घातलं आहे आणि आता ग्राइंडर चालू करते. मी लसूण तशी टाकली आहे ना म्हणून तर घट घट झाला. कसं होतं, मोठं खडे बी भेटलं तर बंद पडतो, बंद म्हणजे रगडा पात हातारा आहे ना तो पुढे जात नाही, इकडे अडकून जातो. आता हे झाकून ठेवून देऊया, एक अर्ध्या तासानंतर होईल हे, अर्ध्या तासात होऊन जाईल. तर इथे बघा बांगडे आणले आहे, ते बघा मी साफ वगैरे करून घेतलं आहे. आता मीठ लावायचं बाकी आहे फक्त, त्यांना मीठ लावते आणि मग थोडा वेळ ठेवते आणि मग दाखवते. इथे बघताय हे तिरफळ आणि वाटण घेतलं होतं ते घातलं आहे मी आता.
तर आता हांगा पळया, ते बघा आता उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता त्याच्यात कोकमं घालते, सोला, भिंडीची सोला. तर एक मोठा उकळी आला की हे मासे घालणार, डोकी आणि मधला बांगड्याचे. आता मासे घालूया. मस्त उकडू दे त्यांना, झाकून ठेवायचं, थोडासा असं लावायचं जेणेकरून उठणार नाही. आता फ्राय करायला बाकीचे मासे घेऊया. तर इथे बघा, इथे मासे आहेत, हे सगळे फ्राय करण्यासाठी. आता इथे बघा बांगडे पण शिजले वाटतं. बघा शिजले आहे बांगडे. आता त्याच्यात मीठ घालूया. मी नेहमी सगळ्या स्वयंपाकाला सगळ्यात लास्टला मीठ घालते, कारण मी एका ह्याला गेले होते, काय म्हणतात त्याला, तिथे डॉक्टर आले होते, त्यांनी लेक्चर देत असताना सांगितलं होतं की सगळ्यात शेवटी मीठ घालायचं असतं. आता आपण काय करतो की लवकर लवकर व्हायला लवकर घालतात, पण त्याच्या आता आयोडीन मीठ वगैरे घाल घेतात ना आपण, कशासाठी घेतो, त्याच्यात आयोडीन असेल असेल यासाठी. पण जे आयोडीन असतं ना, तिथे त्यांनी असं सांगितलं होतं की आयोडीन जर आपण लवकर माश याला मीठ घातलं ना तर ते आयोडीन उडून जातं, सगळं वाफ होऊन उडून जातं आणि त्याचा फायदा मग काही नाही होत. आप सगळ्यात शेवटी मीठ घालायचं असतं. तोपर्यंत त्या दिवशीपासून मी सुरू केलं आहे, मीठ सगळ्यात लास्टला घालतो. आता टाटाचं मीठ वगैरे त्याच्यावर आता एफ प्लस लिहिलेलं असतं ना, तर ते एक्स्ट्रा आयोडीन वाढावं म्हणून. मी खूप यूट्यूबवर व्हिडिओ बघते, तर स्वयंपाकात सगळे आधीच मीठ घालतात. मी आधी पण तशीच करायची, शेवटी घालायची, कारण की मला विसरण्याचा खूप हे होता स्वभाव, अजून पण आहे. मी कधी कधी विसरून जाते मीठ घालायचं. ते बघा, आता थोडंसं याला ठेवून देते, मग भाजायला घेते. तसं आताच भाजणार मी ते. आता इथे बघा मच्छी आता फ्राय करून घेते.
मेळटले बारीक तो बांगडो हांगा कितें हांगा
तर बांगडे आणला सगळे. इथे तांदळा तांदळाचा रवा लायला लावला आहे आणि आता एअर फ्रायरमध्ये फ्राय करते.
परत घेतला दिसता ती. ते म्हाजी सिस्टर सांगू लागली गो, आतां तेणी ड्रॉप दिल्लो पळय.
तर आता इथे घातले आहे मी मासे आणि आता बांगडे आता चालू करते पुढे आणून. तर आता दहा मिनिटाचा टायमर लावला आहे आणि ठेवला आहे. हॅलो, आणि आता पळय हांगासर कितलें सामान हाडलां पापान दियाच्या. बटाट हाडला, टोमाट हाडला आणि मिरची आणि कोथमीर, हे सगळे इतले हाडूंक लायिल्ले हांवें तेका. आठवड्याचा बुधवार आहे ना आज, तर सामान आणायला लावलं होतं मी, तर ते ते घेऊन आले आहे. बटाटे आणले आहे, टोमॅटो आहे, शिमला मिरची आणि काय ते बघा.
हांव धरता न्हू. मन धरता. मन.
हाय, दिया ब्लॉगिंग करते. तर बघा दियाची कशी ब्लॉगिंग करते ती. हांव दिसता हांव दिसता
दिसता. हे बरें.
<laughs> रेकॉर्डिंग कर. ते बघा, आता मी हे साफ केले आहे कोथिंबीर. आता ही एअरटाईट कंटेनरमध्ये घातली आहे. खालती टिश्यू पेपर घातला आहे. अशी ठेवल्याने जास्तीत जास्त दिवस टिकते.
हांगा जायना गो तें
झालं.
मागीर.
आणि वरून पण एक टिश्यू पेपर घालणार. हे आईस्क्रीमचे कंटेनर आहे. आईस्क्रीम जे आणतो ना आपण, ते कंटेनर आहे. ते कंटेनर मी धुते, स्वच्छ करून सुकून ठेवून देते. मग अशा अशा प्रकारे यूज होते ते. तर ही आधीची कोथिंबीर थोडीशी राहिली होती, ही बघा पंधरा दिवस सावून गेले त्याला, पंधरा दिवस जास्ती दिवस झाले. तर ही आधी संपवणार आणि मग ती संपवणार. आता जेवून घेते आम्ही. इथे बघा बांगडे फ्राय झाले आहे आणि आता आम्ही जेवून घेतो आणि मग भेटतो. इथे बघा ताट रेडी केलं आहे मी माझ्यासाठी. इथे आहो पण जेवायला बसले. साधं जेवण, गोयकारांचं साधं जेवण, बांगडा कढी, बांगडा fry.